स्थानिक धामणगाव रेल्वे येथील आदर्श विज्ञान जेबी आर्ट्स आणि बिर्ला वाणिज्य महाविद्यालयमध्ये शिवजयंतीनिमित्त व तरुण मुलांना थोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या व्यक्तिमत्वाची ओळख करून देणे आणि त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल, धैर्याबद्दल कृतज्ञता वाटणे, शौर्याच्या कथा सांगणे ही काळाची गरज आहे. या उद्देशाने हा कार्यक्रम घेण्यात आला. तरुण मुलांना छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे, जिजामाता, सईबाई, अफजल खान, मावळा अशा विविध पात्रांसह वेशभूषेत येण्यास सांगितले होते आणि त्याद्वारे महाराजांच्या थोर कार्याची प्रेरणा मिळावी म्हणून हा उपक्रम राबविला. सर्वप्रथम महाराष्ट्रगीत आणि शिवगर्जनेपासून सुरुवात केली व शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर YB Gandole व प्रमुख पाहुणे प्रिया हिवरकर यांच्या हस्ते झाले. त्यानंतर तरुण विद्यार्थ्यांनी उत्तम कलाकृती सादर केल्या. BCom भाग 1 मधील गौरव पंधरम याने शिवाजी महाराजांची भूमिका सादर केली. कुमारी प्राची पानतावणे हिने जिजामातेची भूमिका, कुमारी मयुरी रायते हिने सईबाईंची भूमिका, तर गौरव पंधराम व सचिन लाडके यांनी शिवाजी आणि अफजल खानचा सुंदर अभिनय केला. अभिनयाने पोवाडा सादर केला व संकेत गबने BCom भाग 3 यांनी शिवगर्जना दिली. कार्यक्रमाला वाणिज्य विभागचे सर्व प्राध्यापक doctor Narendra Nagpure, doctor Anand Naranje, doctor Rupesh Dahake, Jitendra Barulkar sir, Megha Panpaliya madam, Saloni madam, Priya Rupavane madam, Vaishnavi Bhagwat व NSSच्या महिला कार्यक्रम अधिकारी डॉक्टर पूनम गहुकर व सहा कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रवीण केचे सर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वाणिज्य मंडळ आणि NSS चमूने अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे संचालन प्रतीक खांडेकर आणि दर्शना भलमे यांनी केले. कार्यक्रमाच्या अखेरीस विद्यार्थ्यांनी शिवकालीन वेशभूषेत फोटोशूट केल्यानंतर कुमारी गार्गी मांडले हिने आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली. AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.